प्रतिपंढरी म्हणून ओळखले जाणारे ताहराबाद येथे संतकवी महिपती महाराजांच्या 227वा समाधी सोहळा नुकताच पार पडला. येथे सुरू असलेल्या पांडुरंगा उत्सवाला भाविकांनी उदंड प्रतिसाद दिला. विविध भागांमधून आलेल्या शेकडो दिंड्यांमुळे ताहराबाद अक्षरशः पंढरी वाटू लागली होती. संतकवी महिपती महाराज यांच्या समाधीचे लाखो भाविकांनी दर्शन घेतले. यामध्ये राजकीय मंडळी देखील मागे राहिली नाही. नगर दक्षिणचे खासदार दिलीप गांधींसह आमदार शिवाजी कर्डिले, युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील, पंचायत समितीचे उपसभापती रवींद्र आढाव आदींसह अनेक राजकीय पुढारी यावेळी उपस्थित होते. संपूर्ण परिसर हा टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये ज्ञानोबा तुकाराम महिपती महाराज की जय आदी घोषणांनी दुमदुमून गेला होता. महिपती महाराजांनी या पावनभूमीमध्ये 250हून अधिक संतांची चरित्र आणि शनी महात्म्य लिहिलं असून अनेक प्रकारची काव्यही लिहिली आहेत. महिपती महाराज हे पंढरीचे पायी वारी करणारे पांडुरंगाचे निस्सीम भक्त होते. वयोमानानुसार वारीला पायी चालता येईना म्हणून त्यांना घोड्यावर बसून वारकऱ्यांसोबत वारीला निघाले असताना नांदूर या गावी ते घोड्यावरून खाली पडले आणि तब्येत बिघडल्यामुळे ते वारीला जाऊ शकले नाही. त्यांनी वारकऱ्यांसोबत आपले क्षमापत्र पांडुरंगाला पाठवले होते. म्हणून पंढरीचा यात्रा उत्सव संपल्यानंतर येणाऱ्या एकादशीला खुद्द पांडुरंग महाराजांना भेटण्यासाठी ताहराबादी आले आणि ते 3 दिवस ताहराबादला मुक्कामी राहिले. द्वादशीला शेवग्याच्या पाल्याची भाजी खाऊन अमावस्येला पांडुरंग पंढरीला गेले. पांडुरंग जाण्यावेळी महाराजांनी पायघडी म्हणून जे कापड अंथरले होते ते आजही येथे आहे आणि ती पायघडी अंथरली जाते. तसेच पांडुरंगाच्या पाऊलखुणा येथे उमटतात अशी आख्यायिका आहे. त्यामुळे ताहराबादला प्रतिपंढरी म्हणून ओळखतात. हा उत्सव 18 जुलैपासून सुरू झाला आणि 24 जुलै रोजी सांगता झाली. तर 22 जुलै रोजी दुपारी 4 ते 6 या वेळेत ज्ञानेश्वर महाराज कदम यांचे अतिशय विनोदी आणि मार्मिक असे काल्याचे कीर्तन संपन्न झाले. या कीर्तनाचा लाभ मोठ्या संख्येनं वारकऱ्यांनी घेतला. या कीर्तनाला डॉक्टर सुजय विखे पाटील शेवटपर्यंत उपस्थित होते. याचबरोबर हजारोंच्या संख्येनं मंचावर वारकरी असतानाही एक कुत्रा कीर्तन चालू झाल्यापासून तर संपेपर्यंत कीर्तन श्रवण करीत असताना दिसला. त्यामुळे हा एक चर्चेचा विषय बनला होता.
माणसाकडे शहाणेपणा असणं ही चूक नाही, शहाणपणा मिरवणं ही चूक आहे. शहाणपणा मिरवणाऱ्यापासून देव चार हात लांब राहतो. नाही नाही, शहाणपणा मिरवतो ना त्याला कधी कधी शहाण्याला रट्टे खावे लागतात. दृष्टांत तुकोबारायांनी माता माऊल्यांचा दिला. एका माता माऊलीला दोन मुलं आहेत. एक आहे 12वीतला, त्याला शहाणा म्हणा, आणि एक आहे पहिलीतला, लहाना म्हणा. आणि माता माऊली महिपती महाराजांच्या उत्सवाला आली आणि इथून पेढे घेऊन गेली. आणि त्या पेढ्यातले काही पेढे शेजाऱ्या पाजाऱ्यांना वाटले आणि एक पेढा घरी राहिला आणि एका पेढ्यासाठी दोघं वेडी झाली. आई पेढा हवा. शहाण्याचाही हट्ट पेढ्यासाठी आहे आणि लहान्याचाही हट्ट पेढ्यासाठी आहे. मग आई दोन भाग करणार, दोघंही हट्टाला पेटले. संपूर्ण पेढा पाहिजे, अर्धा नको. लहानाही संपूर्ण पेढा मागतोय आणि शहाणाही संपूर्ण पेढा मागतोय. अशा वेळी आई काय निर्णय घेईल हे तुम्हाला कायला विचारावं, आईलाच विचारावं. माता माऊली निर्णय असा घेते, तुकोबाराय सांगतात, माता माऊली तो पेढ्याचा घास घेते आणि लहान्याच्या तोंडात.
कार्यक्रमाच्या वेळी खासदार दिलीप गांधी यांनी उज्ज्वला गॅस योजनेचा प्रारंभ केला. पर्यावरण वाचवण्यासाठी प्रत्येक घरामध्ये गॅस पोहोचला पाहिजे या उद्देशानं सरकारनं प्रयत्न केले आहेत. तसेच गोरगरीब माता भगिनींना होणारे डोळ्याचे आजार आणि फुफ्फुसाचे आजार यापासून मुक्ती मिळण्यासाठी दुर्बल घटक आणि दारिद्र्य रेषेखालील लोकांना 1650 रुपये गॅसची योजना सुरू केली. गांधी यावेळी बोलताना म्हणाले की ही योजना म्हणजे मोफत गॅस असल्यासारखी आहे, कारण पुढील 17 महिने प्रत्येक सिलेंडर मागे 100 रुपये सबसिडी म्हणून परत मिळणार आहे. त्यामुळे ही योजना गोरगरिबांसाठी लाभदायी असल्याचं त्यांनी सांगितलं.
योजना सर्वसामान्य लोकांसाठी, गोरगरिबांसाठी, वाडी वस्ती कुठेही काम करणाऱ्यासाठी ही अशा पद्धतीनं ही उज्ज्वला गॅस सामान्य माणसाच्या जीवनात आनंद करणारा, घरात उजाळा निर्माण करणारी अशी ही उज्ज्वला गॅस योजना आज मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवसानिमित्तानं संत कवी महिपती महाराज यांची ही समाधी सोहळा हा सगळा एकत्रित करून हा त्रिवेणी संगमात झाला, त्याचा मला अतिशय आनंद आहे. आणि मोठ्या संख्येनं ह्या सामान्य घरामध्ये गेल्यानंतर आता महाराजांना पण सांगितलं, भगिनी होत्या म्हणजे आता महाराज जेव्हा घरी येतील कधी तर स्वयंपाक अर्ध्या तासात करून जेव्हा घालायचे, नाहीतर 2-2 तास 2.5-2.5 तास स्वयंपाकाला वेळ लागायचा, तो आता लागणार नाही. आणि त्याच्यामुळे एक मोठा आनंद समाजामध्ये निर्माण झाला.
संत कवी महिपती महाराज देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रावसाहेब साबळे यांनीही या उत्सवाविषयी अधिक माहिती दिली.
महिपती महाराजचा हा उत्सव वार्षिक उत्सव आहे. हा महिपती महाराज जरी चालू केला हा उत्सव आहे, पण तो कंटिन्यू 300 वर्षापासून हा उत्सव चालू आहे. आणि ह्या उत्सवामध्ये नवमीला देव ताराबादला येतात, तर नवमीपासून तर देव परत जाईपर्यंत अमावस्यापर्यंत हे कार्यक्रम चालू असतात. या ठिकाणी अनेक संतांचे कीर्तन होतात, प्रवचन होतात. आजही त्याच पद्धतीनं ज्ञानेश्वर माऊली कदम यांचं आज कीर्तनाचा कार्यक्रम झाला आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारचं प्रबोधन या ठिकाणी केलं.
नक्कीच. किती दिंड्या येतात सर्वसाधारण?
जवळजवळ.
तर पंचायत समितीचे उपसभापती रवींद्र आढाव यांनीही यावेळी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
श्री संत कवी महिपती महाराज यांनी 250हून अधिक संतांचं चरित्र या ठिकाणी आपल्या स्वअक्षरात लिहिलेलं आहे. श्री संत महिपती महाराज यांच्या या देवस्थानामध्ये, या ताहाराबाद क्षेत्रामध्ये मी पंचायत समितीचा उपसभापती या नात्याने सर्व भाविक भक्तांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. महिपती महाराजांच्या या पुण्यभूमीमध्ये, त्यांच्या या पावनभूमीमध्ये मी आता पुन्हा एकदा या ठिकाणी भाविकांचं स्वागत करतो.
येथील होमगार्ड किशोर ढेपे यांनी या यात्रेविषयी अधिक सांगितले.
12-13 वर्षापासून सर्व होमगार्ड निष्काम सेवेने इथं सेवा करतो आणि इथे श्री संत महिपती महाराज यांच्या मंदिरामध्ये आम्ही 12 वर्षापासून सेवा करतो आणि सर्व होमगार्ड बंधू आम्ही मनापासून सेवा करतो इथं. आणि इथली जी पब्लिक आहे ती ही बी आम्हाला चांगला प्रतिसाद देते.
संतकवी महिपती महाराज यांच्या जीवनावरती एक चित्रपट या अगोदर प्रदर्शित झालेला आहे आणि तो पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित लवकरच होत आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शन राहुरीचे सुपुत्र दत्ता तारडे यांनी केलं असून सर्वांनी हा चित्रपट अवश्य बघावा असं आवाहन त्यांनी S9च्या माध्यमातून केले. Bureau report, S9 media, Rahuri.